बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
अरे मी तुझे सगळे व्हिडिओ, तुझे रील्स, सगळ्या पोस्ट बघते. मला तु खूप आवडतो.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजलं आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त केलं आहे, एकदम म्हणजे एकदम केलं आहे, एकदम विषय हार्ड पद्धतीने आजचा व्हिडिओ बनला. इंस्टाग्राम खूप तर रील्स व्हायरल होत आहे, म्हणजे तुझे रील्स बघतो, मला तुम्ही खूप आवडता. ओके, ही रील्स आहे तो मित्रांनो खूप व्हायरल होत आहे, त्यामुळे आपण बनलेलं आहे. सेकंड आणि बीटमार्क ओपन करून घ्यायचं आणि एरर येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मॅक्सिमम दिलं आहे, वापरता येत नसेल तर मला कमेंट करा, त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवूया. आणि एक भाऊ आपलं कमेंट केले, म्हणजे व्हिडिओमध्ये परवाच्या केलेला आहे. ओके, तर यांचा व्हिडिओ घेतलेला, फोटो घेतलेला आपण त्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, कारण जमत नाही म्हणतात, म्हणजे एडिटिंग ग्रुप ते जमत नाहीत. तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ताही करताय कमेंट करता, तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, समजणार नाही, समजणार. ओके, असं एंडपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजणार आहे, नाही बघितलं तर असंच बॉम्ब होणार आहे. ओके, तुम्ही एंडपर्यंत बघा, तुम्हाला किती वेळा आपण सांगितले मी एंडपर्यंत व्हिडिओ बनवा, लगेच समजून जाईल. ओके, आता बघू शकता इथं ग्रुप लिहिलं ते मी सगळं लावून दिले आहेत. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ओके, सर्व बीटमार्क अशा प्रकारे सगळं ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. ओके, मीडियामध्ये गेल्यानंतर आपला मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. तुमच्या स्वतःच घेऊ शकता किंवा ही देखील घेऊ शकता. ओके, आणि इंस्टाग्रामला मित्रांनो मेन्शन करायला अजिबात विसरू नका. तुम्ही काय करता, डेमो बघतायसा आणि मटेरियल उचलून जातायसा. तुम्ही कट्टर राहायला असले तर मित्रांनो असं करू नका. ओके, तर एकदम सोप्या पद्धतीने आपण एडिटिंग शिकवत असतो. आता ही फोटो घेतो मी, 3 डॉट पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करतो, केला आणि इथं सेट करतो. सेट केल्यानंतर आता काय करायचं आहे, याला बघू शकता इथं लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करायचा आहे. केल्यानंतर इथं पुढे यायचं आहे, 1 नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि इथं फोटो घ्यायचा आहे. ओके, मी आता कोणता फोटो घेतो बघू शकता, हात घेतो. हात घेतल्यानंतर इथं ही खाली घेतो. ओके, खाली घेतल्यानंतर इथे बरोबर पीस आहे ते इथे ॲड करायचे आहे. केल्यानंतर आता काय करायचं आहे, परत नाही बॅक यायचं आहे, 2 नंबरच्या ग्रुपवरती जायचं, एडिट करूनच जायचं आहे. इथं तुम्हाला एकच प्रॉब्लेम येणार आहे, सांगतो तुम्हाला. आता मी कोणता हा फोटो घेतो. ओके, हा फोटो घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे तोंड आहे ते इकडं वळवायचं आहे. ओके, तुमचं होत नसेल तर असं करून काय करायचं आहे, इफेक्टवरती जाऊन ॲड इफेक्टवरती जायचं आहे, सर्च करायचं आहे, फक्त मिरर इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. ओके, इथे आल्यानंतर तुमचा फोटो आहे तिथं सेटिंग अशा केल्यानंतर बघू शकता, मी तर तुम्हाला एक वेळेस रिप्लेस करून दाखवतो आपला इमेजेस. ओके, कोणता बघू शकता, हा घेतो, इकडं होईल का बघ. ओके झालं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे झालं आहे. तुम्ही अशा प्रकारे करू शकता. ओके, आता मी हाच लावतो तोपर्यंत. आता ग्रुप तुम्हाला दगा देणार आहेत, कारण का इथं ॲड करायचे आहेत. ही ग्रुपवरती क्लिक करून इथं वाढवून घ्यायचं आहे, वाढवून घ्यायचं आहे. ओके, वाढवून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं डेमोमध्ये जर वेगळे दाखवलं असेल काय अडचण नाही. इथं यायचं परत 3 नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे. आल्यानंतर हा फोटो घ्यायचा आहे आपल्याला खाली. ओके, तर याचा पेस आहे ते इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे झाल्यानंतर काय करायचं आहे, आता पुढच्या ग्रुपवरती यायचं आहे, इथं पण जायचं आहे, एडिट ग्रुपवरती जायचं आहे, हे रिप्लेस करायचं आहे. ओके, अशा प्रकारे हा फोटो हा इथं इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर परत बॅक या ग्रुप छोटा झाला तर हे करा, बघू शकता इथं छोटा होणारच आहे, तुम्ही बीटपेशी वाढवा. ओके, वाढवल्यानंतर काय करायचं आहे, आता इथं जर अशा प्रकारे झालेलं आहे. ओके, झाल्यानंतर इथं प्रत्येक बीटमध्ये इमेज ॲड करून घ्यायचे आहे. मी पटापट ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी इमेज अशा प्रकारे ॲड केले आहेत, म्हणजे डेमोला मगाशी आपण डावलेलं तशा प्रकारे केलेलं आहे. ओके, आता याच्यावरती आपण इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. ओके,
ओके, आता आपल्याला मित्रांनो हे आपण इथे आता व्हिडिओ ॲड करायचे आहे, एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. ओके, तर तुम्हाला एक सांगून देतो इथं तो ओव्हरले व्हिडिओ दिला असेल तो ॲड करा. ओके, तर हा 11 सेकंदाचा व्हिडिओ आहे, बघू शकता. तर तुम्ही हा इथंवर वाढवायचा आहे, सर्वात पहिल्यांदा थोडं इथं कट मारायचं आहे एक्स्ट्रा आणि इथं हा वाढवायचा आहे. ओके, इथं थोडा कट करायला लागणार अजून. ओके, प्रॉपर कट करून घ्या. हे अशा पर रेषा यायला पाहिजे. ओके, रेषा आल्यानंतर बघू शकता इथे एक्स्ट्रा कट करा. कट केल्यानंतर काय करायला बिल्डिंग ऑपासून लाईटरनं स्किन इफेक्ट द्या. ओके, जेणेकरून जबरदस्त अशा परते इफेक्ट दिसून जाईल. आता काय करायचं, तुम्हाला इथं थोडंही दिसणार आहे फोटोवरती थोडं. ओके, काय अडचण नाही, काय अडचण येणार नाही. ओके, आता काय करायचं, तसंच पुढे यायचं ग्रुप लेअरवरती, इथं ग्रुपवर टॉय बघू शकता लास्टला, तिथे यातल्या प्लसवरती मीडियामध्ये यायचा. हा 2 मिनिटाचा व्हिडिओ दिला आहे, तो घ्यायचा, एक्स्ट्रा पटकर करायचा, त्याला देखील बिल्डिंग ऑपासून लाईटरवरून स्क्रीन द्यायचा आणि एक त्याला ग्रुपवरती पहिल्यांदा खाली घ्या अशा प्रकारे आणि ग्रुपवरती क्लिक करून बिल्डिंग ऑपासिटी याची ऑपासिटी 50% ठेवा, सॉरी 80% ठेवा. ओके, आणि अजून लाईक सबस्क्राईब केलं तर करून घ्या मित्रांनो. आणि कालचा व्हिडिओ देखील बघितल्यानंतर बघून द्या, एकदम जबरदस्त आहे. ओके, तर अशा प्रकारे झालेलं आहे. आता तुम्ही इन्स्टा यूट्यूब लोगो लावू शकता. त्याआधी बॅक यायचा, इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आता मी क्रमानुसार तुम्हाला इफेक्ट दिला आहे, ती इफेक्ट पेस्ट मारून जाते. ओके, आता 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा. ओके, तर कॉपी केल्यानंतर बॅक येऊया. मी पटापट करतो आणि फक्त ग्रुप लेअरला हा इफेक्ट पेस्ट करायचा नाही, इथं पेस्ट मारलेला आहे बघू शकता. ओके, मारल्यानंतर परत नाही बॅक या, 2 नंबरला या, 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्या. असं क्रमानुसार तुम्ही फोटोला हा इफेक्ट पेस्ट मारायचा आहे. ओके, आता ही इफेक्ट कुठं पेस्ट करायचं सांगून देतो. ओके, त्याआधी बघू शकता कोणत्याही या ग्रुप लेअरला इफेक्ट पेस्ट करू नका. ओके, आता आपण इथं पेस्ट केलं, आता इथं पेस्ट करायचं. ओके, आता मी सगळं म्हणजे क्रमानुसार पेस्ट केले असं समजा मित्रांनो. ओके, तर केले म्हणून समजा. ओके, तर प्रोजेक्ट इथं माझा दुसराच ओपन झाला होता मित्रांनो, काय उपयोग नाही. ओके, तर इथं पेस्ट केलेलं आहे मी. ओके, इथं पेस्ट केलं आहे. इथं क्रमानुसार मी ते पेस्ट करून घेतलेलं आहेत. ओके, आता इथं अशा प्रकारे ऑलरेडी मी केले आहेत आणि तुम्हाला PNG दिली असेल, अशी PNG दिली असेल ती PNG इथंवर ॲड करायचे, फक्त या ग्रुपपाशीच ॲड करायचे, इथनं एक्स्ट्रा पट कट करायचं आहे आणि ते PNGवरती ते क्लिक करायचं आहे. ओके, PNGवरती क्लिक करून तर मूवरती जाऊन रोटेशनवरती जाऊन तुम्हाला +5 करायचं आहे. ओके, इतकं केल्यानंतर आता काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता आपले जे प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा, त्यात तुम्हाला तीन ही दिले असतात, CC pack layer 2 आणि एक स्टाईल इफेक्ट, तो कॉपी लेअर करायचं. ओके, केल्यानंतर प्रोजेक्ट ओपन करून घेतो माझं सर्वात आधी. ओके, तर घेतल्यानंतर आता इथं पेस्ट करायचं आहे. ओके, सॉरी, एक नंबरपासूनच पेस्ट करायचं आहे. ओके, तर लागून जाईल. ओके, तर ही लास्टपर्यंत अशा प्रकारे लेअरवर ओढून घ्या आणि तुम्हाला एक चेंजेस सांगणार आहे, ते दोन्ही थोडे थोडे झूम करा. ओके, ही वरचे आणि ही थोडे थोडे झूम करा. ओके, तर ही दिसणार आहे आणि ही देखील वाढवा आणि त्याला इफेक्टमध्ये जाऊन तर स्टाईल्स इफेक्ट बीटा प्लस काय इकडं ओढून घ्या. ओके, किचकच झालं. आता काय करायचं आहे, मी सर्व लावून दिलेले इफेक्ट लुक लावलेलं आहे. आता एक्सपोर्टवरती क्लिक करायचं इथं आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये पोहण्यास सुरुवात करायची आहे.